आता मी येतं बघितलं वर्षे वर्षे बळत होते आमचा आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे चौकशी की म्हणजे हा आमदार दमदार आहे काय भांड काय नाव काय त्याचं ते गेले अरे बाबा तू सांगतो तू कुणाच्या तिकीटवर निवडून आला त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा खर्च कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली सर्व हिंदुस्तानला माहिती आहे त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली काम करावशी अपेक्षा केली तू सोडून गेला ठीक आहे तुझा काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील त्याची चिंता त्या ठिकाणी नाही पण निदान चुकीच्या गोष्टीला भाषे वाजवू नको प्रचंड मोठा अपघात झाला कोण काही तरुण वगैरे एका इन्फोटर गाडीतलं चालिक आहे आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उजळलं काय दागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते उज्वस्त होत आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा दिवसा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि संशोधन लोक याच्यासाठी मसा मागितली होती मसं मागितली ते राष्ट्रवादीच्या नावाने मागितली मसं मागितली सरज पवारच्या नावाने या ठिकाणी मत मागितली आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं त्या श्रद्धेसाठी उत्तर उत्तर द्यायचं तुम्ही या पद्धतीने ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना सत्यता महार्थ्या चुकीच्या गोष्टी तरुण फिरी करते जगच्या आहारी जातो चौदा दोनशे वगैरे गाड्या चालवतात तरुणांना उद्वस्त करतात अशा लोकांच्या भाषेची तुम्ही वेळ असता हा रामदार दमदार आमदार म्हणायचा सर्व वाटती पाहिजे लोकांचा भरती दिली सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारे जे कुठे असतील त्यांच्या मदतीला जातो असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे तर मित्रांनो शरद पवार यांच्या या वक्तव्याबद्दल हो तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा व आपल्या मायभूमी चॅनलला सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र